तर कौस्तुभ गणबोटेंची रक्ताळलेली पॅन्ट फडणवीसांच्या समोर ठेवण्यात आली. नेमकी त्याच ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नव्हती. गणबोटे कुटुंबानं फडणवीसांना त्या ठिकाणची आपबीती सांगितली. हीच ती पॅन्ट जी त्यावेळेला कौस्तुभ गणबोटे यांनी परिधान केली होती. हे दृश्य गणबोटे कुटुंबियांची ज्यावेळेला Devendra Fadnavis आंनी भेट घेतली त्यावेळची आहेत. कौस्तुभ गणबोटे यांनी जी पॅन्ट परिधान केली होती ती पॅन्टच या कुटुंबानं फडणवीसांसमोर ठेवली. अतिशय हृदयद्रावक अशा पद्धतीची ही घटना गणबोटे कुटुंबासोबत घडली. त्यांच्या समोरच कौस्तुभ गणबोटे यांना ठार मारण्यात आलं. नेमकं काय घडलंय फडणवीसांसमोर आपण पाहूया.